आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. पाटील समाज मेळावा व समाजातील सांप्रदायिक संत मंडळींचा जाहीर सत्कार. कानशिवनी सामाजिक दायित्व या नात्याने आणि श्री संतांचा पदस्पर्शी रूपी आशीर्वाद मिळावा या निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तरी पाटील समाज मेळावा व सांप्रदायिक संत मंडळींचा जाहीर सत्कार या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 14 डिसेंबर 2023, वेळ दुपारी 12 वाजता, कार्यक्रमाचे स्थळ कानशिवनी, तालुका जिल्हा अकोला येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी व प्रमुख मार्गदर्शक श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे लाभले होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हबप श्री वासुदेव महाराज महल्ले, अध्यक्ष श्रद्धासागर संस्थान अकोट, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून हबप श्री भक्तराज महाराज वाघमारे. कार्यक्रमाचे आयोजन श्री पुरुषोत्तम नारायण महल्ले, संचालक पाटील दूध डेअरी, RTO road, Akola यांनी केले. तर या कार्यक्रमात सांप्रदायिक संत मंडळी म्हणून सत्कार मूर्ती म्हणून हबप श्री गजानन महाराज सारसे, अध्यक्ष नवनाथ आश्रम सुकळी नंदापूर, हबप राजेंद्र महाराज वकटे पाळोदी, हबप मुकुंदराव महाराज येवतकर अकोला, प्रमुख पाहुणे हरिकाकाजी गणेश पाटील यांचे वंशज हबप श्री डुकरे महाराज अकोला, हबप श्री दामोदर महाराज कराळे, संगीत विशारद मुंबई, हबप श्री दत्ता महाराज पागधने, हबप श्री अवगण महाराज अकोला, श्री श्रीधर पांडुरंग दादा गणेश पाटील शेगाव, श्री हर्षवर्धन मालोकार, श्री गायकवाड साहेब, श्री दिनेश कांबे शेतीतज्ञ, श्री प्रवीण पाटील ओम हॉस्पिटल अकोला, हबप श्री धोटे महाराज अकोला, हबप श्री रवींद्र महाराज घोटा. जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. हबप श्री कैलास महाराज घोटा, हबप श्री सदानंद गावडे महाराज बोरगाव खुर्द, हबप निंबोकर महाराज बोरगाव खुर्द, हबप श्री गजानन राऊत महाराज कुटासा, श्री प्रकाश पाटील वाघमारे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री नाना पाटील वाघमारे, श्री अमोल पाटील वाघमारे, श्री आनंदराव मते, श्री श्याम राऊत अकोला, श्री बाळासाहेब सावके पाटील, राजेश वावकार, माजी पंचायत समिती सभापती आकाश आरेकर, विकास सदाशिव, शिवा खंडारे, मुकुंद गायकवाड आदींनी परिश्रम घेतले.